उदय सामंतांनी घेतली राज ठाकरेंची भेट, मराठी भाषा दिनानिमित्त चर्चा झाल्याची माहिती. भाजपा आमदार सुरेश धस मस्साजोग दौऱ्यावर, देशमुख कुटुंब आणि ग्रामस्थांची घेणार भेट, अन्नत्याग आंदोलनासंदर्भात तोडगा काढण्याचा प्रयत्न. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंवर अपात्रतेची टांगती तलवार, निकालाची प्रत आल्यावर विधिमंडळ करणार कारवाई, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. न्यू इंडिया बँकेच्या लॉकरमधून लंपास करण्यात आलेली रोकड हवालामार्फत बाहेर पाठवल्याचं उघड, अधिकाऱ्यांना एकशे बावीस कोटींवर मारला होता डल्ला. राज्यामध्ये फेब्रुवारीतच उन्हामुळे काहिली, कोकण आणि मध्य महाराष्ट्रासह विदर्भामध्ये पारा वाढला, रत्नागिरीमध्ये एकोणचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. पुलाच्या कामासाठी गेले आणि झोपेतच वाळूच्या ढिगाऱ्याखाली दबून पाच कामगारांचा मृत्यू, जालन्यातील धक्कादायक घटना. आंगणेवाडीच्या भराडी देवीची आजपासून यात्रा, प्रशासन सज्ज, एकनाथ शिंदेंसह अनेक मंत्री आणि नेते मंडळी घेणार दर्शन. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये दक्षिण आफ्रिकेचा अफगाणिस्तानवर एकशे सात धावांनी विजय, रायन रिकेल्टनं झळकवलं शतक तर कागिसो रबाडानं घेतले तीन बळी. दोन हजार बत्तीस मध्ये मुंबईचा विनाश होणार, प्रचंड वेगानं मोठा लघुग्रह आदळण्याची शक्यता, नासाचा इशारा.